नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश अध्याय पंधरा. यामध्ये श्राद्धविधी संबंधीची माहिती देत आहेत और्व ऋषी. ते म्हणतात पुढे, हे नृप, जर श्राद्धाच्या वेळेला कोणी भुकेलेला वाटसरू किंवा अतिथी जर आला तर निमंत्रित ब्राह्मणांची आज्ञा घेऊन त्याला सुद्धा यथेच्छ भोजन करवावं. अनेक अज्ञात स्वरूप योगीगण मनुष्यांच्या कल्याणासाठी, त्यांच्या म्हणजे कल्याण व्हावं या इच्छेसाठी अनेक रूप धारण करून पृथ्वीतलावरती फिरतात. म्हणून जाणत्या पुरुषाने श्राद्धकालामध्ये आलेल्या अतिथीचा अवश्य सत्कार करावा. हे नरेंद्र, त्यावेळेला जो अतिथीचा सत्कार करणार नाही तो श्राद्धविधीचं संपूर्ण फल नष्ट करतो. म्हणजे अतिथीला महत्त्व दिलं पाहिजे, कारण योगी लोक कोणत्याही मनुष्याच्या रूपाने आपल्याकडे येतात. हे पुरुषश्रेष्ठ, त्यानंतर त्या ब्राह्मणांची आज्ञा घेऊन भाजी आणि मीठ नसलेलं मीठ नसलेलं अन्न अग्नीमध्ये तीन वेळा त्या अन्नाची आहुती द्यायची. हे राजन, त्यामध्ये अग्नये कव्यवाहनाय स्वाहा अशा मंत्राने पहिली आहुती देतात. सोमाय पितृमते स्वाहा असं म्हणून दुसरी आहुती देतात आणि वैवस्वताय स्वाहा या मंत्राने तिसरी आहुती द्यायची असते. त्यानंतर त्या आहुती देऊन राहिलेले जे अन्न असतं त्यातलं थोडं थोडं सगळ्या ब्राह्मणांच्या पात्रामध्ये म्हणजे जेवणाच्या ताटामध्ये वाढायचं. मग चवीनुसार अन अनुकूल किंवा अगदी संस्कारयुक्त असं मधुर अन्न सगळ्यांना वाढायचं आणि मृदुवाणीने त्यांना अशी विनंती करायची की आपण आता भोजनास सुरुवात करावी. ब्राह्मणांनी सुद्धा तद्गत चित्त आणि मौन राहून प्रसन्न मुखाने सुखपूर्वक भोजन करायला पाहिजे आणि यजमानाला रागाने किंवा उतावळेपणाने असं सोडून, म्हणजे यजमानाने सुद्धा उतावळेपणाने नाही किंवा रागाने वाढायचं नाही, तर भक्तिपूर्वक त्यांना अन्न वाढायचं. पुन्हा रक्षोघ्न या मंत्राचा पाठ करायचा. ओम अपहता असुरा रक्षांशी वेदी शदः अशा काही श्रुती आहे त्यांनी ती म्हणायची. आणखीन मग श्राद्धभूमीवरती तीळ सोडायचे आणि पितृरूप अशा त्या दोन ब्राह्मण श्रेष्ठांचा त्यांना म्हणायचं की म्हणजे त्यांना पितृरूप समजायचं आणि म्हणायचं की या ब्राह्मणांच्या शरीरामध्ये रा असणारे माझे पिता, पितामह आणि प्रपितामह हे यांना आज तृप्ती मिळो.
होमद्वारा सबल होऊन म्हणजे बलवान होऊन माझे पिता, पितामह आणि प्रपितामह यांना आज तृप्ती मिळो. मी जे पृथ्वीवर पिंडदान केलं त्याच्यामुळे माझे पिता, पितामह आणि प्रपितामह यांना तृप्ती मिळावी. श्राद्ध रूपाने जे काही निवेदन केलेलं आहे किंवा न केलेलं आहे किंवा करू शकलेलं नाही तरीसुद्धा मी भक्तिपूर्वक जे काही म्हणतो आहे, आपल्याला विनंती करतो आहे, त्या माझ्या भक्तिभावाने माझे पिता, पितामह आणि प्रपितामह यांना तृप्ती मिळो. माझे मातामह म्हणजे आपल्या आईचे वडील, आजोबा, त्यांचे पिता आणि त्यांचे पिता तसेच विश्वेदेवगण यांना परमतृप्तीचा लाभ हो आणि संपूर्ण राक्षसगणांचे नाश हो, ते नष्ट होऊ देत. इथे संपूर्ण हव्यकव्य जे भोगता आहेत ते यज्ञेश्वर भगवान हरी विराजमान आहेत. म्हणून त्यांच्या जवळीकीमुळे किंवा त्यांच्या साहचर्यामुळे किंवा ते इथे उपस्थित असल्यामुळे सर्व राक्षस आणि असुरगण हे इथून ताबडतोब पळून निघून जाऊ देत असं म्हणायचं. त्यानंतर ब्राह्मणा ब्राह्मण जेव्हा तृप्त होतात जेवण करून, मग थोडंसं अन्न पृथ्वीवरती ठेवून आचमन आचमनासाठी त्यांना पुन्हा पाणी थोडं द्यायचं. आणि मग ते चांगल्या प्रकारे तृप्त झाल्यावर, ब्राह्मणांची आज्ञा झाल्यावर समाहित चित्ताने पृथ्वीवर अन्न आणि तिळाचं पिंडदान करायचं. आणि पितृतीर्थाने तिलयुक्त जलांजली द्यायची, म्हणजे करंगळीचं खालचं खालचा भाग. आणि तसंच मातामह वगैरेंना सुद्धा पितृतीर्थाने पिंडदान करायचं. हे मा मागच्या वेळी सांगितलं आहे पितृतीर्थ आणि अंग अंगुली तीर्थ काय आहे ते मागच्या वेळी आपण बघितलेलं आहे. ब्राह्मणांच्या ताटात जर काही राहिलं असेल तर जवळच्या दक्षिणेच्या बाजूला त्याचा अग्रभाग करून मग तिथं जो कुश अंथरलेला असतं त्याच्यावर पहिल्यांदा आपल्या पिते पित्यासाठी पुष्प धूपादीने त्यांना त्याची पूजा करून पिंडदान करायचं. मग एक पिंड मातामहांसाठी, पितामहांसाठी म्हणजे आजोबांसाठी आणि एक पणजोबांसाठी, प्रपितामहांसाठी द्यायचं. आणि मग ते कुश जे अंथरलेलं आहे त्याच्या मुळामध्ये हाताने लागलेलं जे अन्न आहे ते पुसायचं त्याला. आणि लेप भाग भुजस्तृप्त्यंताम तृप्यंताम असा त्याचं उच्चारण करायचं. लेपभोजी जे म्हणजे थोडंसं जे राहिलेलं असतं ते त्यांनी पितृगण तृप्त व्हावेत असं म्हणायचं. अशा प्रकारे गंध, माला वगैरेने मातामह म्हणजे आजोबा वगैरे त्यांचं पूजन करायचं आणि मग द्विजश्रेष्ठांनी आचमन करायचं. नंतर हे नरेश्वर, त्याच्या पाठीमागे भक्तिभाव आहे, त्या भक्तिभावाने तन्मय होऊन पितृपक्षीय जे ब्राह्मण आहेत त्यांना सुस्वधा असं त्या ब्राह्मणांचा आशीर्वाद ग्रहण करायचा आणि मग त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यायची. पुन्हा वैश्वदेविक ब्राह्मण जे आहेत त्यांच्याजवळ जाऊन त्यांना दक्षिणा द्यायची आणि म्हणायचं की या दक्षिणेने विश्वे देवगण आमच्यावर प्रसन्न होत. मग ते ब्राह्मण ब्राह्मण तथास्तु म्हणून आशीर्वाद देतात. मग त्यांच्या आशीर्वादासाठी प्रार्थना करायची आणि पिन पुन्हा मग पितृपक्ष आणि देवपक्ष दोन्ही ब्राह्मणांना निरोप द्यायचा, म्हणजे सत्कार अशा प्रकारे सगळ्यांचा करायचा. विश्वे देवगणांच्या बरोबर मातामह त्यां इत्यादींच्या सुद्धा श्राद्धामध्ये ब्राह्मण भोजन, दान आणि विसर्जन ह्याची विधी आता सांगितलेली आहे तुला सगळी. पितृ आणि मातामह दोन्ही पक्षांच्यासाठी श्राद्धामध्ये पादशौच आधी म्हणजे त्यांचे पाय धुणं वगैरे असे सगळे कर्म पहिल्यांदा देवपक्षाच्या ब्राह्मणांचं करायचं. पण विदा करताना म्हणजे त्यांना निरोप देताना पितृपक्षीय किंवा मातामहपक्षीय ब्राह्मणांचं अशा प्रकारे त्यांना व्यवस्थित निरोप द्यायचा. त्यानंतर प्रीतिवचन, गोड बोलणं, तर सन्मानपूर्वक ब्राह्मणांना निरोप दिल्यानंतर त्यांच्या ते जाईपर्यंत दारापर्यंत त्यांच्या मागे द्यायचं जायचं, म्हणजे त्यांना निरोप द्यायला त्यांच्याबरोबर थोडं जायचं आणि ते जर म्हण जेव्हा म्हणतील की ठीक आहे आता तू परत जा, तेव्हा परत यायचं. मग जाणत्या पुरुषाने वैश्वदेव नावाचं नित्यकर्म करायचं आणि आपले पूज्य पुरुष, आपले नातेवाईक, बंधुजन आणि आपले नोकरचाकर यांच्यासहित स्वतः भोजन करायचं. इथे आपण थांबू. आपण पन्नासाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.